Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha Aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. उमरेड शहरात टपाल विभागाचा संडे ऑन सायकल उपक्रम संपन्न. डिजिटल सेवांचा वेग, पोस्टमनचा उत्साह, उमरेडवासियांसमोर नवा संकल्प. भारत सरकारच्या टपाल विभागाने सेवा अधिक पारदर्शक, जलद व नागरिकाभिमुख करण्यासाठी I T two point zero यंत्रणेची अंमलबजावणी सुरू केली आहे. या आधुनिक यंत्रणेमुळे टपाल सेवांची गुणवत्ता वाढवणे, अल्पावधीत सेवा पोहोचवणे आणि ग्राहकांचा विश्वास ग्राहकांचा विश्वास संपादित करणे हा उद्देश होय. या पार्श्वभूमीवर तीन ऑगस्ट रोजी वरिष्ठ टपाल अधीक्षक, नागपूर ग्रामीण विभाग श्रीनिवास राव यांच्या मार्गदर्शनात व सहाय्यक टपाल अधीक्षक, उपविभाग उमरेड अरविंद गजभिये यांच्या उपस्थितीत Sunday on cycle two point zero या उपक्रमाअंतर्गत उमरेड टपाल कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी सायकलवर प्रभात फेरी काढून जनजागृती मोहीम राबवली. तंदुरुस्तीचा डोज अर्धा तास रोज या घोषवाक्याखाली पोस्टमन व टपाल कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य जनजागृती कार्यक्रमही घेण्यात आला. या उपक्रमात उमरेडचे पोस्टमास्टर राजकुम राजकुमार शहारे, आशिष मेश्राम, कोमल डंभारे, रवींद्र नेगी, विश्वजित सेंट, ब्रह्मचारी पडोळे, सोपान कुंड, मनोज खानोरकर तारणा, मारुती येवले शिवापूर, रमेश पोटे शिरपूर, आशिष बैगनवार, मारुती टेकाम, सोहेल हिरापुरी, वैष्णव मस्की, भारती मेश्राम, प्राची चौधरी, रोहित पाचजरणे यांच्यासह अनेक ग्रामीण टपाल सेवकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन टपाल सेविका दिव्या मुळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मारुती टेकाम यांनी केले. यावेळी उमरेड बाजार टपाल कार्यालयाचे पोस्टमास्टर अमृतराज, आनंद सावरकर, प्रफुल्ल नखाते, ज्ञानेश्वर नन्नावरे तसेच इतर कर्मचारी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामीण टपाल सेवक आणि पोस्टमन यांनी दिलेला उत्साही सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.